VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना पुराव्यासहित दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध आदिवासी संघटनांनी एकत्र येऊन नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यता पद रद्द करण्याची मागणी विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषद सदस्यपदाला तीव्र विरोध दर्शविला आहे. आदिवासी बांधवांच्या जमिनी बेकायदेशीर फेरफार करून चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केल्याचा गंभीर आरोपही या निवेदनात करण्यात आलाय. तसेच सत्तेचा व पदाचा गैरवापर करून आदिवासींच्या जमिनी अधिकृत नावावर करून घेतल्या असा आरोप देखील संघटनांनी यावेळी केलाय. चंद्रकांत रघुवंशींना विधान परिषद सदस्यपदावरून तात्काळ हटविण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, बीएसएसचे जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवी, जितेंद्र बागुल, राकेश वळवी इत्यादी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
माननीय चंद्रकांत रघुवंशी महाराष्ट्र विधान परिषद पोटनिवडणूक दोन हजार पंचवीस करिता यांनी जे शपथपत्र निवडणूक आयोग आणि शासनाकडे जमा केलं आहे, त्या शपथपत्रामध्ये ज्या त्यांनी प्रॉपर्टीचा जो मुद्दा त्यांनी नमूद केलेला आहे, त्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी जवळजवळ नव्वद टक्के जमिनी ह्या आदिवासींच्या जमिनी असून आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासीच्या नावे होत नाही असं संविधानिक नियम असताना देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी जमिनी फेरफार करून काही सातबारांवर त्यांनी व्हाईटनर लावून अशा पद्धतीचे खाडाखोड केलेले आहेत की त्या जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या नावाने केलेले आहेत. त्यामुळे आम्ही पंचवीस मार्च रोजी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन माननीय कलेक्टर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही त्यांना हे पण सांगितलं होतं की त्या ज्या त्यांच्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केलेल्या आहेत त्यांचे आम्ही संपूर्ण दस्तऐवज, संपूर्ण सातबारे पुरावासह आम्ही तुमच्याकडे जमा करणार आहोत. त्यामुळे आज आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मॅडमांना सर्व पुरावे, त्यांचे शपथपत्र आणि संघटनाच्या प्रत्येक लेटर पॅडवर आम्ही निवे निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलं आहे की जर माननीय चंद्रकांत रघुवंशी यांनी चुकीच्या पद्धतीने शपथपत्र सादर केलं आहे आणि त्यांच्यावर पंधरा दिवसाच्या आत योग्य ती कारवाई होऊन त्यांच्यावर कारवाई नाही झाली आणि त्यांना त्यांना देण्यात आलेलं जे विधान परिषद सदस्यत्व आहे ते रद्द नाही केलं तर पंधरा दिवसानंतर आम्ही मुंबई येथे आझाद मैदान येथे आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहोत. या पद्धतीचे निवेदन आज.